bhiwandi Padgha ग्रामपंचायत कार्यालय इथे साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघ यांच्या वतीने भव्य रक्तदान सोहळा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला व रक्तदान शिबिराचे उद्घाटन शिवसेना नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. आणि असा सामाजिक संदेश, बियरच्या बाटल्या रिकाम्या करण्यापेक्षा रक्ताच्या बाटल्या भरूया असा संदेश दिला. आणि या कार्यक्रमाला उपस्थित पडघा ग्रामपंचायत सरपंच रवींद्र विशे, संजय अस्वले, पंडित पाटील, गुरुनाथ जाधव, डॉक्टर संजय पाटील, शैलेश बिडवी, श्रीकांत गायकर उपस्थित होते. आणि ह्या भव्य रक्तदान सोहळ्यामध्ये रक्तदान केलेल्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला.
गोष्टी करतात आणि.
चोवीस वर्षे झाले असेल तर चोवीस वर्ष प्रत्येक वर्षी आपले माननीय प्रकाशजी पाटील साहेब हे आवर्जून या याला उपस्थित असतात, आज पण असतील. आणि हा जो उपक्रम जो आहे, जो तरुण वर्ग जो आहे जो वेगळ्या मार्गाला जाण्याचा प्रयत्न करतो, तर ती शिक्षक जो असतो, शिक्षक हा प्रत्येक मुलाला चांगला शिकवण्याचा आणि पुढे जाण्यासाठी त्याचा प्रयत्न असतो. त्यातला हा एक गुण आहे का त्यांनी हा पण गुण घ्यावा का जीवनामध्ये आपला संसार, आपल्या घरची लोक कशी व्यवस्थित राहतील आणि त्यांना आपण कसं मार्गदर्शन करून आणि आपल्या प्रपंचाला एक चांगली चालना देणार, याच्यासाठी जो आपल्या शरीरदृष्टी ही चांगली राहावा आणि जो रक्तदान हा रक्तदान नसून हा एक जीवनाचा एक मोल, एक जीवन वाचवण्यासाठी जो प्रयत्न करतो आपण, तो प्रत्येक माणसाने प्रयत्न करायला पाहिजे का आपल्यापासून दुसऱ्याला कसा फायदा होईल, त्याच्यासाठी हा रक्तदान जे आहे हा एक चांगला उपक्रम आहे. आणि
आज जवळजवळ चोवीस वर्षात हे पदार्पण होत आहे. रक्तदान म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान आहे, कारण आपण बघतोय की आज नऊ एकदम युवकांचे प्रमाण असं आहे, ऍक्सिडेंट होण्याचं खूपच आहे आणि त्या युवकांच्यासाठी सुद्धा हा एक रक्त आपण संकलन करतो, तो सुद्धा आता म्हणजे त्याचं प्रमाण पण म्हणजे कमी मिळत आहे.
नाही लागत.
ज्या याच्यात पर्सेंटेजने ते रक्तदान व्हायला पाहिजे ते होत नाही, कारण आपण एक जागरूकता निर्माण करण्यासाठी एक पाऊल सुद्धा उचललं पाहिजे. कारण रक्तदान हा इतर यांचं नसून म्हणजे आयुष्यच नाही सुधारत, पण स्वतःचं सुद्धा आयुष्य सुधारतंय. कारण रक्तदान केल्याने जवळजवळ अठ्ठ्याऐंशी टक्के जो हृदयाचा विकार म्हणजे हृदयाचा अटॅक येण्याचा जो प्रकार म्हणजे प्रमाण आहे तो सुद्धा अठ्ठ्याऐंशी टक्के प्रमाण कमी होऊ शकतो. आणि इतर हृदयाचे जे आजार आहेत तेहतीस टक्के प्रमाण त्या माणसाचं म्हणजे त्या ज्या रक्तदानाने रक्तदात्याने दिलेलं आहे त्याचं जवळ तेहतीस टक्के म्हणजे आजार या हृदयाच्या म्हणजे हे कमी होऊ शकतात. त्यांचं म्हणजे स्वास्थ्य एक लाभू शकतो. त्यांना जर स्ट्रेस असेल तर स्ट्रेस नक्कीच ह्या रक्तदानाने कमी होईल.
की आजपासून बरोबर चोवीस वर्षापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने स्थिती होती. त्यावेळेस सीमेवरती लढणारे सैनिक आणि रक्ताचा तुटवडा भासतो आहे आणि तेव्हा शासनाकडनं म्हणजे भारत सरकारनं जाहीर केलं की गावोगावी रक्तसंकलन होणं गरजेचं आहे, कारण युद्ध फार भयंकर पद्धतीनं आपण पाहिलं तर युद्धात परिस्थिती निर्माण अतिशय सुंदर रीतीने यशस्वी आपण पार पाडला. पण रक्तदान शिबिर चोवीस वर्ष जेव्हा आपण पार पाडत असतो तेव्हा एखादं कार्य आपण करत असतो त्याला सातत्य असणं आणि सतत अशा पद्धतीनं दरवर्षी सत्तर ऐंशी रक्ताचे रक्तदाते इथे बाटल्यांचं जे संकलन करत असतात, त्यामुळे हा कार्यक्रम मी म्हणेन साने गुरुजी समवायी संघाचा नाहीये, हा कार्यक्रम आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांचा नाहीये, हा कार्यक्रम जनतेचा बनलेला आहे.